जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख.
अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है. अभी आगाज है तेरा, बहुत कुछ सीखना है. कमर कसनी अभी बाकी है, मुट्ठी भींचना है. भले हालात हो कैसे भी, बस ये सोच ले तू, यही है जिद, यही है रार, बस अब जीतना है. लिखूंगा खुद नई तकदीर अपने हाथ से मैं, रगों में खून के संग इस जुनू को घोल के रख. कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख. जो उड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख.
प्रामुख्यानं राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेबांनी मीरा भाईंदरमध्ये आणि ठाण्यामध्ये, प्रामुख्यानं ओवळा-माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये निधी देताना कुठलीही त्यांनी कमी केलेली नाही, भरपूर मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. आपण आजच बघितलं की स्वर्गीय shivsena प्रमुख balasahebthackeray चौपाटीचा टप्पा क्रमांक 2 आता पूर्ण झालेला आहे. टप्पा क्रमांक 3चं भूमिपूजन आम्ही करतोय. त्याचबरोबर कांदळवन उद्यानाची निर्मिती करतोय. मोगरपाड्याला कान्होजी आंग्रे यांच्या नावानं आपण फार मोठं उद्यान बनवतोय. ते मैदान त्या क्रिकेटप्रेमींसाठी त्या ठिकाणी ठेवतोय. वाघबीळला एक मैदान बनवतोय, वाघबीळला स्विमिंग पूल, त्याचबरोबर भाईंदरपाडा येथे स्विमिंग पूल, म्हणजे 5 स्विमिंग पूल आणि 4 फुटबॉल टर्फची कामं चालू आहे. काही कामं पूर्णत्वाला आलेली आहे. कासारवडवली येथे म्युझिकल फाउंटन, मोगरपाडा येथे म्युझिकल फाउंटन, त्याचबरोबर माजिवडा आणि मोगरपाडे आणि वाघबीळची स्मशानभूमी अद्ययावत करून प्राणीमित्रांसाठी प्रामुख्यानं जे घरामध्ये डॉग्स आणि मांजरी पाळतात त्यांच्यासाठी त्या ठिकाणी अंत्यविधीची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे. आपण बघितलं की उपवनला येत असताना बाजूलाच सिंधुताई सकपाळांच्या नावानं आर्चरी बनवत आहे, म्हणजे तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र होत आहे. नळपाड्यामध्ये 150 बेडचं स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं आपण हॉस्पिटल कॅशलेस बनवतो आहे, जेणेकरून गोरगरिबांना त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध होतील. उपवन घाटामध्ये 60 फुटाची आपण विठ्ठलाची मूर्ती बसवतो आहे, जेणेकरून प्रति पंढरी ही वाटेल. कारण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं हा उपवन घाटाची निर्मिती आपण केलेली आहे, परंतु अजून पवित्र वातावरण ह्या परिसराचा व्हावा त्यासाठी एवढी मोठी विठ्ठलाची मूर्ती आपण बसवतोय ह्या ठिकाणी. पवित्र वातावरणामध्ये ह्या सगळ्या योजनांचा लोकार्पण समारंभ आम्ही राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेबांच्या हस्ते पुढील महिन्यात करतोय. त्यामुळे ही पाहणी दौरा ह्या ठिकाणी आयोजित केला होता आणि लवकरात लवकर ही कामं सगळी पूर्ण होतील याची मला खात्री आहे.
ऊंचा, परों को खोल के रख, कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख.